हो.
नमस्ते मंडळी, आज आमच्याकडे आलेले आहेत, नागपूरवरून आले देवेंद्र फडणवीस, आपले जे मुख्यमंत्री आहे त्यांचा मतदारसंघ आहे तो, तिथनं आलेले. काय नाव सर तुमचं?
प्रणय शिंदे.
हा?
प्रणय शिंदे.
प्रणय शिंदे सर आहेत, यांचं स्वागत आहे. तसेच त्यांच्याबरोबर आहे Rohit भाऊ दुबे आहेत, यांचं सुद्धा स्वागत.
Rohit Dubey. रितेश ढोले.
रितेश भाऊ ढोले आहे, यांचंही स्वागत करतो माझ्या घरामध्ये. तसेच आदित्य भालेराव सर आहेत, यांचंही स्वागत.
आदित्य भालेराव.
संदीप खाडे.
संदीप संदीप भाऊ खाडे आहेत, यांचंही स्वागत करतो.
खाडे.
हर्षल ढोले.
हर्षल भाऊ ढोले आहेत. ढोले साहेब, तुमचंही स्वागत. आणि आमच्याकडे ढोले भरपूर आहे बरं.
हो का?
हा. तसेच काय ना हेले लाजत जवळ यायला पाहिजे.
निलेश तकी.
काय ना?
निलेश तकी.
निलेश तकीद.
तकी.
निलेश तकीद आहे माझ्याबरोबर. हे सुद्धा नागपूरवरून आलेले आहेत, यांचंही स्वागत करतो. आणि निलेश भाऊ, तुम्हाला आम्ही विचारावं का, खाता का नेता?
खातो.
काही एखादी पेता नाही? मला वाटतंय ऑलरेडी पिऊन यायले.